सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा कारखाना परिसरात 2.25 किलो गांजा जप्त. तारदाळ येथील दोघांना अटक, 1,81,000चा मुद्देमाल जप्त. पंचगंगा कारखाना गाडी अड्डा परिसरात गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघांना शहापूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अटक केली. अरबाज नजीर चौधरी वय 22 आणि नियाज मोहद्दीन मुल्ला वय 22, दोघे राहणार आझाद नगर तारदाळ अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 56,000 रुपयांचा 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा, 3,000ची रोकड, 32,000चे 2 मोबाईल आणि 90,000ची दुचाकी असा 1,81,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की कोरोची गावच्या हद्दीतील पंचगंगा कारखान्याच्या गाडी अड्डा परिसरात दोघे जण अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. रविवारी दुपारच्या सुमारास पोलिसांनी संशयावरून दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता अरबाज याच्याकडे 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. तसेच दोघांकडून 2 मोबाईल, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी MH 51 E 2231 असा 1,81,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कोल्हाळ, संतोष गळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे प्रदीप पाटील, वैभव पाटील, शिवानंद मठपती, वैभव जाधव, योगेश गोसावी, विशाल खराडे, राजू कांबळे, अरविंद पाटील, अशोक पोवार, सुशील पाटील यांच्या पथकाने केली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.